आज मिरजमध्ये साईनंदन कॉलनी येथे स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळ आणि श्रीराम उत्सव मंडळ मिरज यांच्या वतीनं आपण पहिल्यांदाच हे यावर्षी मंदिर इथं उभारलं आहे. बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामाची जी मंदिरामध्ये मूर्ती प्रतिष्ठापना झाली, त्याच दिवशी मिरजेमध्ये साईनंदन कॉलनीमध्ये कायमस्वरूपी असणार हे मंदिर यावर्षी आम्ही मूर्ती प्रतिष्ठापना आम्ही शंकराचार्य कोरवीर पटाचे यांच्या हस्ते झाली आणि हा पहिलाच रामनवमीचा उत्सव आम्ही या इथं आयोजित केलेला आहे आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून. आणि खरं मला खूप आनंद वाटतो की गेली नऊ दिवस हा भजन, प्रवचन आणि विविध असे धार्मिक कार्यक्रम इथं आयोजित केले जात आहेत. आज ही जन्मोत्सवाचा कार्यक्रम हा खूप मोठ्या उत्साहाने साजरा होतो आहे. सर्व भाविक भक्त इथं हजर झालेले आहेत आणि खरं तर हा कितीतरी वर्षांनी पाचशे साडेपाचशे वर्षानंतरचा जो अयोध्येतला हा प्रभू रामाचं मंदिर बांधल्यानंतरचा मिरजेतला हा त्याच मुहूर्तावरती बांधलेलं हे मंदिर, त्याचा हा सोहळा सर्व इथं भाविक ब- उपस्थित आहेत. यामध्ये विशेषतः स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं नगरसेविका अनिता व्हनखंडे मॅडमच्या त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी नऊ दिवस खूप मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम आयोजित केला आणि आज इथं सर्व महिला म- मंडळी, माझे सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत आणि आज इथं दर्शनाचा लाभ घेत आहेत, महाप्रसाद लाभ घेत आहेत. मी या रामनवमीच्या मा- माध्यमातून सर्व मिरजकर वासियांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आहे.